महादजी शिंदे पुरस्कार सोहळा दिल्ली येथे पार पडला. हा सोहळा पार पडल्यानंतर राजकीय चर्चेला आलं उधाण. दिल्लीतील महादजी शिंदे पुरस्कार सोहळ्यात शरद पवारांकडून एकनाथ शिंदे यांचा सत्कार. उद्धव गट आक्रमक तर भाजपाने केले समर्थन. काय आहे ही बातमी संपूर्णपणे जाणून घेण्यासाठी तुम्ही जर N G T V Marathi news चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, मी बंदगी N G T V Marathi news चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. महाराष्ट्राच्या राजकारणात चर्चेचा विषय ठरलेल्या महादजी शिंदे पुरस्कार वितरण सोहळ्यात राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा सत्कार केला. या घटनेनंतर राज्याच्या राजकारणात मोठी खळबळ उडाली असून उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी शरद पवारांवरती जोरदार टीका केली आहे. दुसरीकडे भाजपाने मात्र पवारांच्या निर्णयाचे समर्थन देखील केले आहे. शरद पवार आणि एकनाथ शिंदे यांच्या भेटीचा खूप मोठा राजकीय चर्चेचा विषय झालेला आहे. दिल्लीतील महादजी शिंदे पुरस्कार वितरण सोहळा हा ऐतिहासिक महत्त्व असलेला कार्यक्रम असून यावेळी शरद पवार आणि मुख-, माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची उपस्थिती विशेष लक्षवेधी ठरली. शरद पवार यांनी शिंदे यांचा सार्वजनिकरित्या सत्कार केल्यानंतर राजकीय चर्चांना उधाण आलं. या सत्कारानंतर उद्धव ठाकरे गटाकडून तीव्र नाराजी व्यक्त करण्यात आली आहे. खासदार संजय राऊत यांनी या संदर्भात प्रतिक्रिया देताना सांगितले की शरद पवार यांनी ज्यांच्यावर महाराष्ट्राच्या अस्मितेचा गळा घोटल्याचा आरोप केला त्यांचाच सत्कार करणं म्हणजे शिवसैनिकाच्या जखमेवर मीठ चोळण्यासारखं आहे. हा राजकीय सौजन्याचा भाग नसून एका मोठ्या डावाचा भाग आहे. यामागचे खरे कारण काय आहे शरद पवार साहेबांनी स्पष्ट करावे. तर दुसरीकडे भाजपाने मात्र शरद पवार यांच्या कृतीचे समर्थन केले आहे. शरद पवार हे अनुभवी नेते आहेत, त्यांनी एकनाथ शिंदे यांचा सत्कार केला. यात राजकारण पाहू नये, राजकारणात शिष्टाचार असतो आणि त्याचा आदर केला पाहिजे असे मत भाजप नेत्यांनी व्यक्त केले आहे. या घटनेनंतर राजकीय समीकरणे बदलणार का याची उत्सुकता निर्माण झाली आहे. उद्धव ठाकरे गट आणि शरद पवार गट यांच्यातील संबंधावर याचा काय परिणाम होईल हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. या बातमीवरती आपली काय प्रतिक्रिया आहे ते आम्हाला कमेंटद्वारे कळवा.